दाटे केंद्र शाळेत ‘गुढीपाडवा... प्रवेश वाढवा’ उपक्रम. ट्रॅक्टर ट्रॉलीत नवागत विद्यार्थ्यांची वाजत गाजत मिरवणूक, पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, शाळा व्यवस्थापन समितीचा सक्रिय सहभाग.
चंदगड तालुक्यातील दाटे येथील केंद्र शाळेत ‘गुढीपाडवा... प्रवेश वाढवा’ उपक्रमांतर्गत इयत्ता पहिलीच्या नवागत विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. गुढीपाडव्याच्या मंगलमय दिवशी ट्रॅक्टर ट्रॉलीतून वाजत गाजत काढलेल्या मिरवणुकीने गावाचे लक्ष वेधले. शाळेच्या प्रांगणात सकाळीच पालक आपल्या मुलांना घेऊन हजर झाले होते. गणवेश, पाठ्यपुस्तके, पोषण आहार, शिष्यवृत्ती यांसारख्या सुविधा आणि मातृभाषेतील गुणवत्तापूर्ण शिक्षणामुळे जिल्हा परिषद शाळेतील प्रवेशासाठी पालकांचा ओढा वाढल्याचे यावेळी पाहायला मिळाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मुख्याध्यापक सुरेश सावंत यांनी उपस्थितांचे स्वागत केले. अध्यापक विश्वनाथ गावडे यांनी शाळेतील उपक्रमांची माहिती देत प्रास्ताविक केले. शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष वैष्णवी साबळे आणि उपाध्यक्ष सुनील खरुजकर यांनी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेच्या बाबतीत पालकांशी सुसंवाद साधला. त्यानंतर नवागत विद्यार्थ्यांचे औक्षण करून त्यांना फेटे बांधण्यात आले आणि ट्रॅक्टर ट्रॉलीतून गावातून मिरवणूक काढण्यात आली. शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य ज्ञानेश्वर मोरे आणि ज्ञानेश्वर गावडे यांनी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केला. पालक शरद राऊत यांनी ट्रॉली सजवण्यासाठी पुढाकार घेतला. शिक्षक गोपाळ डुरे यांनी शाळेच्या रंगसंगतीसाठी 10,000 रुपयाची देणगी जाहीर केली. केंद्रप्रमुख शोभाताई देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. कार्यक्रमासाठी अजित शिवणगेकर, पूनम शिंदे, सुनीता साळुंखे, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, पालक आणि सर्व विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन गोपाल डुरे यांनी केले, तर आभार आदित्य बारद्वे यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.